कोल्हापुरात शहरासह जिल्ह्यात पूरस्थिती, सर्व शाळा महाविद्यालयांना पुन्हा सुट्टी, अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद. हतनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरूच, आठ दरवाजे दोन मीटरने उघडले. तापी नदी पात्रात एकतीस हजार सत्याहत्तर क्युसेकने विसर्ग. पुण्यातील बाबा भिडे पूल पुन्हा पाण्याखाली, वाहतुकीसाठी रस्ता पूर्णपणे बंद. खडकवासला धरणातून अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेकने विसर्ग सुरू. मुंबईकरांवरील दहा टक्के पाणी कपात आजपासून मागे. पाणी पुरवठा करणारी तलाव ओव्हरफ्लो, धरणात त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा. राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात आज पार पडणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाविरोधात संजय पाटलांनी जयंत पाटलांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी. जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर छळाच्या तक्रार प्रकरणी पूजा खेडकरला तिसऱ्यांदा समन्स. वडील दिलीप खेडकरांना तीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर. मनोरमा खेडकरांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. शेतकऱ्याला बंदूक दाखवून धमकावल्याप्रकरणी सुनावणी. खेडकरांना जामीन मंजूर होणार का याकडे लक्ष. पुण्यात झिकाचा वाढता शिरकाव, दोन ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू, रुग्णांची संख्या पोहोचली पंचेचाळीस वर. बंदी असलेल्या ब्लू वेल गेमच्या नादात पंधरा वर्षीय मुलाची आत्महत्या, चौदाव्या मजल्यावरून उडी मारून संपवलं जीवन. आजपासून पुण्यात मध्य रेल्वेचा तीन दिवसीय मेगा ब्लॉक, इंटरलॉकिंग कामांमुळे साठ गाड्या रद्द. नवी मुंबईच्या खारघरमध्ये ज्वेलर्सच्या दुकानावर फिल्मी स्टाईलने दरोडा, लोकांना घाबरवण्यासाठी हवेत गोळीबार, चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद.